घोडबंदरवरील वाहतूक कोंडी सोडवण्याबरोबरच ठाणेकरांचा प्रवास कसा सुरक्षित होईल यावर भर द्या. ठाणे शहरातील सर्व उड्डाणपुलांवरील खड्डे तातडीने बुजवा. अवैध पार्किंग करणाऱ्या गाडीवाल्यांकडून दंड वसूल करून रस्ते मोकळे करा. मुबलक पिण्याचे पाणी आणि अखंडित वीज पुरवठा देण्याबरोबरच स्वच्छतेवर भर देण्याचे निर्देश खासदार नरेश म्हस्के यांनी आज सर्व प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिले. घोडबंदर रोडवरील विविध प्रश्नासंदर्भात आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये ठाणे महापालिका मुख्यालयातील अरविंद पेंडसे सभागृहात खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचे आयोजन केले गेले. या बैठकीला ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर, शाखा प्रमुख Pravin Nagare, Nitin Landge, M M R D A, Mumbai metro, R T O, M S E B, सार्वजनिक बांधकाम विभाग, ठाणे महापालिका, मीरा भाईंदर महापालिका अशा विविध प्राधिकरणांचे वरिष्ठ अधिकारी तसेच जस्टीस फॉर घोडबंदर रोडचे सदस्य ॲडव्होकेट राधिका प्रकाश राणे, गिरीश पाटील, पंकज सिन्हा, हिरानंदानी मेडोच्या प्रियाता दिवांजी, मनीषा रेड्डी, घोडबंदर रोडवरील अनेक गृहनिर्माण सोसायट्यांचे चेअरमन, सेक्रेटरी या बैठकीला उपस्थित होते. ठाणेकरांना वाहतूक कोंडीमुक्त आणि सुरक्षित प्रवासाची हमी देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी बैठकीत अनेक सूचना केल्या. आनंदनगरपासून ते गायमुखपर्यंत असलेल्या उड्डाणपुलावर खड्डे पडले असून रस्त्यांवर डांबरांचे डोंगर उभे राहत असल्याचे चित्र दिसत आहे. उड्डाणपुलावरील हे चित्र बदलण्यासाठी तातडीने दुरुस्ती करण्याचे निर्देश खासदार नरेश म्हस्के यांनी दिले. दोन रस्ते एकत्र येतात तिथे फट राहत असून मोटारसायकल स्वारांच्या ती जीवावर बेतली आहे. ही फट तातडीने दुरुस्त करण्याची सूचना देखील खासदार नरेश म्हस्के यांनी आज केली. गायमुख येथून पुढे फाउंटनकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती करण्यात येत आहे. मात्र हा रस्ता वनविभागाच्या हद्दीत येत असल्याने काम करण्यात अडचणी येत आहेत. माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर यांनी गायमुख ते फाउंटन असा कोस्टल रोड बांधण्याच्या सूचनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी बैठकीत स्वागत करत हा रस्ता लवकरात लवकर होण्यासाठी आयुक्त सौरभ राव यांना प्रकल्प अहवाल बनवण्याची सूचना केली. ठाणे शहरातील सार्वजनिक रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अवैध पार्किंगमुळे रस्ते अरुंद वाटत असून वाहतूक कोंडीला ते निमंत्रण ठरत आहेत. या अवैध पार्किंगला आळा घालण्यासाठी दंड आकारण्याची सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली. सिंगानिया शाळेबाहेर शाळा भरतेवेळी आणि सुटतेवेळी पालक रस्त्यात गाड्या लावत असल्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होते. यामुळे सर्वसामान्य ठाणेकरांना नाहक त्रास करावा लागतो. सिंगानिया शाळेत पार्किंगसाठी मोठी जागा असून पालकांच्या गाड्या आणि स्कूल बस आत लावण्यासंदर्भात शाळा प्रशासनाला आदेश देण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी वाहतूक पोलीस आणि ठाणे महानगरपालिका प्रशासनाला निर्देश दिले. सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यात समावेश करताना रस्त्यावरील एम एस सी बीचे पोल नादुरुस्त होत आहेत. यामुळे वीज जाण्याचे प्रकार घडत आहेत. रहिवाशांनी फोन केल्यावर एम एस सी बीचे अधिकारी फोन घेत नसल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत.
बैठकीत खासदार नरेश म्हस्के यांनी एमएसईबीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत वीज पुरवठा तात्काळ सुरू करण्याच्या सूचना दिल्या. घोडबंदर रोडवर अनेक गृहसंकुले उभी राहत आहेत, त्यामुळे लोकसंख्या वाढत असून पाण्याचा तुटवडा आहे. यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये अतिरिक्त पाणी उपलब्ध झाले आहे. नियमित पाणी पुरवठ्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याची ग्वाही यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थित रहिवाशांना दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या सहकार्याने ठाणेकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. उपस्थित सर्व प्राधिकरणांच्या अधिकाऱ्यांनी समन्वयाने काम करून ठाणेकरांचे प्रश्न सोडवण्याची सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी आज केली. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.